असं म्हणतात की माणसाचा पुनर्जन्म होत असतो. तो कोणत्याही व्यक्तीच्या किंवा प्राण्यांच्या रूपात जन्माला येऊ शकतो. विज्ञान मात्र पुनर्जन्माची संकल्पना मान्य करत नाही. पण चंद्रपूरमध्ये घडलेल्या एका घटनेमुळं लोक पुनर्जन्माची चर्चा करू लागले आहेत. एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाला आणि तिच्या अंत्ययात्रेला एक वानर आलं. हे वानर अंत्यविधी होईपर्यंत तिथंच थांबलं. त्यामुळं या गावात घटनेची जोरदार चर्चा रंगली. सविस्तर आणि नेमकी बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. वरोरा तालुक्यातील टेंभुर्डा नजीक असलेल्या पिंपळगाव मारुती येथील विजय मारुती धवणे यांच्या मातोश्री अनुसया मारुती धवणे यांचं बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी वृद्धापकाळानं निधन झालं. आईचं निधन झाल्यामुळं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. दुपारी सगळे नातेवाईक जमा झाले. अनुसया यांच्या अंत्यविधीची तयारी सुरू झाली. अनुसया यांचं पार्थिव स्मशानभूमीत नेत असताना साक्षात हनुमानजीचं रूप समजले जाणारे एक वानर त्यांच्या घरी आलं आणि अनुसया यांच्या पार्थिवाचं दर्शन घेऊन त्यांना नमस्कार केला. हे वानर स्मशानभूमीपर्यंत पोहोचलं. सगळ्यांना वाटलं आता हे वानर तिथून निघून जाईल, पण त्या वानरानं मृतदेहाजवळ जाऊन बांगड्या फोडल्या, डोक्यावरील पदर काढला, मृतदेहाला चक्क मिठी मारून डोळ्यावरील चष्मा काढला. तसेच अग्निसंस्कार होईपर्यंत वानर स्मशानभूमीत उपस्थित राहिलं. त्यानंतर ते नातेवाईकांसोबत त्यांच्या घरापर्यंत आलं आणि नंतर निघून गेलं. नातेवाईक जेव्हा अनुसया यांच्या अस्थी घेण्यासाठी स्मशानभूमीत गेले तेव्हा पुन्हा हे वानर तिथं उपस्थित होतं आणि अस्थी उचलताना सुद्धा ते तिथं आलं. जेव्हा नातेवाईक अस्थी घेऊन घरी आले तेव्हाही ते वानर सोबत आलं आणि त्यानंतर ते वानर तिथून निघून गेलं. अनुसया यांचे पती मारुती धवणे यांचं वीस वर्षापूर्वी निधन झालं होतं. त्यांच्या पतीचं नाव मारुती धवणे होतं. आज अनुसया यांच्या अंत्यविधीवेळी बजरंग बलीचे रूप समजले जाणारे वानर मृत्यूनंतर त्यांना भेटायला येणं हा योगायोग की चमत्कार असा प्रश्न सर्वांनाच पडलाय.